Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Talere Kolhapur राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण होत आहे. दुसऱ्या टप्प्याचं काम गगनबावडा ते तळेरे असं आहे. यामध्ये साडेनऊ किलोमीटर लांबीचा करुळ घाटासहित उर्वरित बारा किलोमीटरचं काम मागील वर्षी मंजूर झालं होतं. याकरिता दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते. प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. कोल्हापूर येथील कंपनी हे काम करते, परंतु हे काम सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. चार दिवसांपूर्वी करुळ घाटात नव्यानं केलेला रस्ता संरक्षण भिंत कोसळली. ती झालं असतानाच आता आणखीन एक नवीन प्रकार उघडकीस आलाय. याच मार्गावर करुळ गावठण नदीवर बांधलेल्या पुलाला भेगा पडल्यात. या पुलाच्या भरावासहित संरक्षण भिंतीला भेगा गेल्या. एका पाठोपाठ एक असे प्रकार उघडकीस येत असल्यानं या मार्गाच्या कामाच्या दर्जाबाबत साशंकता निर्माण होते. वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या या मार्गाचं काम दर्जाहीन झाल्यास भविष्यात याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.